NAVI MUMBAI महानगरपालिकेच्या परिवहन उपक्रमाच्या भोंगळ कारभाराचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. आज सकाळी घणसोली डेपोत 5 बसेस आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. शॉर्ट सर्किटने आग लागली असे सांगितले जात आहे. NMMTच्या गुगल साईटवर इलेक्ट्रिक बस दुरुस्तीदरम्यान ही आग लागल्याची घटना घडली असा उल्लेख आहे. बाजूला उभ्या असलेल्या 7 बसेसना मागील भागात आगीची झळ बसली आहे. कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठी आर्थिक हानी या अपघातातून झालेली आहे. मागील 2 ते 3 वर्षात ज्या इलेक्ट्रिक बसेस खरेदी केल्या झाल्यात त्यात बिघाड असून त्या स्थितीत ही बस खरेदी झाली आहे का? गेल्या वर्षी तुर्भे आगारात बसला आग लागली होती व त्यात ती बस संपूर्ण जळून खाक झाली होती. नवी मुंबईकर नागरिकांच्या कररूपी पैशातून पालिका व परिवहन उपक्रमाचा कारभार चालतो. हा उपक्रम कायम तोट्यात आहे. त्यात कारभार हाकणारे त्यांच्या निष्काळजीपणामुळे आणखी आर्थिक नुकसान करीत आहेत. या घटनेची माहिती घेण्यासाठी परिवहन अधिकारी साळुंके यांना फोन केला असता त्यांनी मला त्याबद्दलची माहिती नाही सांगून फोन कट केला. ही कोणती पद्धत आहे? दुर्घटनेची माहिती घ्यायला गेलेल्या पत्रकारांना अडविण्यात आले. ही उपक्रम अधिकारी कर्मचाऱ्यांची दादागिरी आयुक्तांना दिसत नाही का? पत्रकार डेपोत माहिती घेण्यासाठी जातात, पण गेटवरील सुरक्षा रक्षक पत्रकार पाकिस्तानी असल्यासारखा संशय घेतात. आयुक्तांनी परिवहन उपक्रमाच्या अधिकारी सुरक्षा रक्षकांना माणुसकीचे प्रशिक्षण देण्याची गरज आहे. इलेक्ट्रिक बस खरेदीची चौकशी झाल्यास मोठा घोटाळा भ्रष्टाचार उघडकीस येऊ शकतो. पत्रकारांसोबत सौजन्याने वागण्याची ट्रेनिंग साळुंकेसारख्या साहेबांना दिले तर ते यापुढे पत्रकारांशी नीट बोलतील. वाशी अग्निशमन केंद्र प्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार आज सकाळी 7:10ला केंद्रात कॉल आला व कोपरखैरणे केंद्राच्या व वाशीच्या गाड्यांनी 2.5 तासात आगीवर नियंत्रण मिळवले होते. NEWS SHAHIचा आणखी एक वेगळा व बेधडक दुर्घटना वृत्तांत संपादक अनिल कुमार उबाळे यांच्या माध्यमातून.